रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर. सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध, भरपूर व्हरायटी उपलब्ध, चांगली क्वालिटी, रास्त भाव, उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्र निकेतनची खासियत. लग्न, बारसे, मुंज, वास्तुशांती, आपला कुठलाही कार्यक्रम असू दे, रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा. तर वाट कसली बघताय? चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
शिवनेरी गणेश उत्सव मंडळ संभाजीपूरच्या बाप्पाचे अनोख्या पद्धतीने आगमन. महिला सुरक्षिततेबद्दल समाजात प्रबोधन करणे सर्व मंडळांना आव्हान. अध्यक्ष संग्राम दळवे. पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रामध्ये बदलापूर येथे घडलेल्या महिला अत्याचाराविषयी शिवनेरी गणेश उत्सव मंडळ संभाजीपूर यांनी या घटनेचा निषेध नोंदवत हातात फलक घेऊन समाजामध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशाने स्लोगन लिहून महिला सुरक्षिततेबद्दल समाज प्रबोधन करण्याचे शिवनेरी गणेश उत्सव मंडळाकडून सर्व मंडळांनी आदर्श घेण्यासारखे आहे. कुठल्याही प्रकारचा डीजे अथवा वाद्य न लावता हातामध्ये फलक घेऊन समाज प्रबोधन करीत गणेशाचे आगमन झाले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्री संग्राम दळवी यांनी सर्व गणेश मंडळांना जाहीर आवाहन केले आहे. आपण देखील सर्वांनी समाजामध्ये महिला सुरक्षिततेबद्दल समाज प्रबोधन करण्याच्या उद्देशाने वेगवेगळे उपक्रम हाती घेऊन समाज प्रबोधन करावे. गणेशोत्सव मंडळांनी देखाव्यामध्ये समाज प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करावेत आणि समाजाला प्रबोधनाच्या माध्यमातून नव्या दिशेस मार्गस्थ करण्याचे कार्य हाती घ्यावे. शिवनेरी गणेश उत्सव मंडळ संभाजीपूरचे अध्यक्ष संग्राम दळवी, उपाध्यक्ष प्रमोद शर्मा, सेक्रेटरी रवींद्र शिंदे, खजिनदार संग्राम इनामदार व मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी शिवनेरी कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळ दादा कचरा हाऊसिंग सोसायटी संभाजीपूर. मी अध्यक्ष संग्राम सदाशिव दळवी. ही जी मंडळाची आमची संकल्पना आहे, हे आता स्त्रियांच्यावर होणारे अत्याचार, बलात्काराचे वाढते प्रमाण, ह्याच्यावर परवाच आपला बदलापूर, कोलकाता, आपल्या सीएमध्ये झालेल्या घटनेच्या निषेधात आम्ही असे बॅनर करून लोकांना जागरूकता निर्माण करण्यासाठी हे बॅनर केलेलं आहे. आणि ह्याच्यापुढंसुद्धा स्त्री आणि पुरुष याचा भेदभाव न होता पुरुषांच्यावर पण पुढील विश्वास ठेवला जावा, यासाठी ह्या असे उपक्रम राबवणे गरजेचं आहे. आणि इथून पुढे अनेक मंडळाने असे उपक्रम राबवून इथून पुढे अशा अनेक मंडळाने उपक्रम राबवावे अशी मी सर्व मंडळांना विनंती करतो.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.